आज या ठिकाणी आपण आपले सर्वांचे आराध्य दैवत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज, आपले सर्वांचे प्रेरणास्थान परमपूज्य आदरणीय स्वामी माधवगिरीजी बाबा यांच्या प्रेरणेनं जो कार्यभार या ठिकाणी या आश्रमाचा संपूर्ण कार्यभार आदरणीय आपले सर्वांचे लाडके शीतल संत श्री महेशगिरी महाराज यांचा या ठिकाणी आज आपण आपल्या खानापूर या गावाच्या वतीनं आज या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं हा एवढा मोठा सोहळा या ठिकाणी साजरा करतो. मित्र हो, मला सांगायला आनंद होतो, या अगोदर आपण बाबाचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा केला आहे, पण अत्यंत लहान स्वरूपात त्या ठिकाणी साजरा केला. कारण या अगोदर आपल्या बाबांचा अभिष्टचिंतन सोहळा खूप मोठ्या प्रमाणात साजरा या ठिकाणी होतो. बाबांना मागच्या वर्षी भक्तमंडळीने विनंती केली, बाबा आपण अशा प्रकारे करून, बाबा म्हणे नाही, आपला अतिशय कमी प्रमाणात आणि आजही त्याचप्रमाणे, परंतु खानापूर मंडळीचं खूप प्रेम सर्वांनी मिळून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला. अन्नदानाचाही त्यांनी खूप मोठा सहभाग, पूर्ण अन्नदान त्यांचंच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. बऱ्याच मंडळीनं थोडं थोडं योगदान दिलेलं आहे, ते योगदान आपण दुसऱ्या ठिकाणी वापरणार आहे. पण इत्थंभूत फुलाच्या हारापासून ते दक्षिणापर्यंत एकही तेलाचा थेंब आश्रमातला वापरायचा नाही असे या प्रतिष्ठित मंडळीने सांगितलं. आमच्यावर सगळं सोपून द्या. ठीक आहे, काय अडचण नाही. त्याचबरोबर मागच्या या वीस तारखेला आपण परमपूज्य माधवगिरी बाबाचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा केला आणि बाबांनी त्या दोन चार रूमवर पत्र टाकायचं सांगितलं, सहा रूमवर पत्र काढून स्लॅब टाकायचं सांगितला. तर ते काम आता चालू आहे. काल परवा बाबाचा फोन आला, बाबांनी लगेच पत्र काढायला सांगितले, पत्र काढून घेतले आणि या कामासाठी बाबांनी त्यावेळेस इंजिनियर साहेबाला बोलून घेतलं आणि एका रूमचं इस्टिमेट या ठिकाणी काढायला सांगितलं. त्या इस्ट एका रूमवर स्लॅब टाकण्यासाठी इंजिनियर साहेबांनी दोन लाख एकावन्न हजाराचं इस्टिमेट काढलं. या दोन चार मंडळी नाशिकहून बाबाच्या आज्ञेनुसार या ठिकाणी बाबांच्या रूमसाठी योगदान आलेलं आहे. आणि आत्ता आमचे घाटगे पाटील या ठिकाणी उपस्थित आहे, ज्यांनी या दोन हजार बहुतेक नऊ पासून दोन हजार तेरा पासून माझ्या हिशोबानं गोसेवा ज्या ठिकाणी सुरू झाली, बाबाच्या वाढदिवसापासून दोन हजार सोळा पासून या ठिकाणी गोसेवा सुरू झाली. आणि घाटगे पाटलांनी एक उपक्रम राबवला, बाबांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या दिवशीपासून रोज गाईसाठी एक घास याप्रमाणे दहा रुपये याप्रमाणे त्यांनी खूप असे शंभर दीडशे सभासद या ठिकाणी केले. आणि तेव्हापासून आजतागायत ती सेवा सुरू आहे. गाईसाठी जी सेवा सुरू आहे त्या सेवेसाठी ऑनलाईन बाबाच्याच नावावर पैसे जे भक्तमंडळ टाकतात आणि त्यातूनच गाईच्या सेवेसाठी सुग्रास आपण या ठिकाणी आणतो. त्याचबरोबर आत्ता घाटगे पाटलांनी या रूमसाठी दोन लाख एकावन्न हजार रुपये देण्याचं कबूल केलेलं आहे. एकावन्न हजार रुपये त्यांनी माझ्याजवळ आता जमा केलेले आहे. त्यांना विनंती करतो की व्यासपीठाकडे येऊन त्यांनी बाबांच्या हस्ते प्रसाद घ्यायचा आहे. या घाटगे पाटील समोर या.